सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल कैलासवासी बबीबाई सूरज मलजी लुंकड समाजभूषण पुरस्कार वितरण समारंभ दोन हजार चोवीस पंचवीस थोर समाजसेविका मंगलताई शहा पालवी निर्मूलन केंद्र पंढरपूर यांना देण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण शेठ लुंकड, इंद्रजित देशमुख, संस्थापक शिवम प्रतिष्ठान घारेवाडी यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. या प्रसंगी संस्थेच्या संचालिका सौ संगीता पागणीस, यशवंत चोरो, एन जी कामत, अधिकराव पवार, मुख्याध्यापक मराठी माध्यम विनायक जोशी व सूरज फाउंडेशन संचलित नवकृष्णा व्हॅली स्कूल अँड कॉलेज यांच्या माध्यमातून समाजामध्ये चांगलं कार्य करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार देण्यात येतो. यावेळी समाजसेविका मंगलताई शहा यांना हा पुरस्कार देण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
इतकं भरून आल्यावर बोलणं फार अशक्य होतं. आजचं अतिशय श्रीमंत असं व्यासपीठ, महत्वाचं प्रवीणजी तर आहेतच, पण मी ज्यांना अतिशय म्हणजे नतमस्तकच होते त्यांच्या पुढं, ते आदरणीय इंद्रजीतजी, ज्यांना आम्ही सर्वजण काकाजी म्हणतो, ते व्यक्तिमत्व अफाट आहे. शासकीय म्हणजे इतकी चांगली नोकरी सोडून केवळ समाजात काहीतरी बदल घडावा, परिवर्तन घडावा, उद्याची पिढी चांगली घडावी त्याच्यासाठी त्यांनी जे काही कार्य चालू केलेलं आहे त्याच्या शतशः नमन. आणि खरं सांगू का, आज हे जे कौतुक होतंय ऐकून खूप संकोचल्यासारखं होतं, कारण जेवढं काम करायला हवं आहे त्याच्या खूप खूप छोटा भाग आपण करत आहोत. पण या प्रवासात सगळ्यात अशी श्रीमंत, दानशूर आणि कर्तृत्वशील माणसं भेटली ती खूप चांगली आहे. आता जो आपण मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम बघितला, त्यांच्या भावना व्यक्त करणाऱ्या किंवा त्यांचं जे काही सादरीकरण होतं ते जे बसवलं आहे ते आहेत आदरणीय महेश पाटील सर आणि प्रीतीताई. प्रीतीताई कित्येक दिवस म्हणजे अजूनही.
कार्यक्रमाला उपस्थित सत्कारमूर्ती मंगलताई शहा आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इंद्रजितजी देशमुख उर्फ काकाजी आणि आमच्या गव्हर्निंग काउन्सिलचे अध्यक्ष तोरो सर, प्राचार्य अधिकरावजी पवार सर, उपस्थित सर्व मान्यवर, माझे कृष्णा व्हॅलीचे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व शाळेच्या शिक्षिका आणि माझ्या मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी आज पवार सरांना पहिले धन्यवाद देतो की त्यांनी तिकडं आज जाऊन जी त्यांच्या एक कमिटी केली होती, त्या कमिटीने जी निवड केली आहे ती आत्ताच आमची थोडक्यात ओळख झाली चहा घेताना आणि ती किती सार्थक आहे हे असं त्याचा मला अंदाज आलेला आहे. तर त्यांचा मी आभार मानतो. आणि आजच्या कार्यक्रमाला मी काही जास्त बोलणार नाही आहे, फक्त पाहुण्यांना आपल्या संस्थेचा परिचय अल्परित्या करून देत आहे की आपली सर आमची संस्था इथं होण्या अगोदर एकोणीसशे त्र्याऐंशीला ही एम I D C चालू झाली आणि काही आमचे सहकारी एकोणीसशे त्र्याऐंशीपासून इथे येत आहेत. आज तुम्ही बघितलं तसं तर जवळजवळ पन्नास वर्ष होत आली आहे. आणि ह्या ज्यावेळेला आम्ही इथं आलो त्यावेळेला ह्या मालरानावर कुपवाडच्या काही एक नव्हतं आणि त्याच्यासाठी लागणारे काही जे टेलिफोनपासूनच्या, विजेपासूनच्या, पाण्यापासूनच्या सुविधा ह्या टप्प्याटप्प्याने होत गेल्या. आणि एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जे उदात्तीकरणाचे वादळ सुरू झालं त्याच्यानंतर इंडस्ट्री वाढू लागल्या.
बबीबाई लुंकड यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो. आणि हा आजचा खरं तर बोलावं इतकं कमीच आहे. जेव्हा आश्रमामध्ये ताई आम्ही पाऊल ठेवलं, येत असताना माहिती नाही आम्हाला की ज्यांचं जीवन ज्यांना माहिती आहे ती मुलं आनंदात बागडतात. आमच्या डोळ्यातून अश्रू येत होते की खरंच मी इथं बसणाऱ्या सर्वांना हृदयापासून प्रथमतः विनंती करेन, जेव्हा केव्हा आपण पंढरपूरला जाल तेव्हा पंढरपूरच्या विठ्ठलाबरोबर ताईंच्या पालवीचाही स्पर्श आपल्या पायाला होऊ द्या, एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि मी माझं सन्मानपत्राचं वाचन करतो. आदरणीय सौ मंगलताई शहा आपणास कैलासवासी बबीबाई सूरजमलजी लुंकड पुरस्कृत समाजभूषण पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे. प्रभा हिरा प्रतिष्ठानाचा नावलौकिक आहे. सर्वदूर पालवी फुटते निराश्रितांना वाटतो किती आधार. मंगल क्षण हा आयुष्यात देतो आपण हृदयापासून, म्हणून आपण समाजभूषण वाटतो आम्हा मनापासून. आस लागते पंढरीची विठू रुक्माईसह पालवीची, हीच शक्ती हीच ऊर्जा आपली शाल असे मायेची. स्पर्श मायेचा आपुलकीचा संगोपन पुनर्वसन, आपली गोधडी जशी आजीची जीवन होई संजीवन.
प्रकाशा बीजे पेरीत जाता, ज्यांचे जगणे अंधार यात्री, आनंद मंगलमय फुलवता, पुलकित कार्य भरे गात्री. मायेने पोटाशी धरावे आधारवड ही संस्था आपली, बाधा नको की संसर्ग आपली मानसेवेची सावली. या कार्याची दखल घ्यावी, जपावी कृतज्ञता अंतरी, म्हणून समाजभूषण पुरस्काराची पालवी असो उरी. आपल्या उज्ज्वल कार्याला अभिमान बाळगत गौरव करण्यासाठी कैलासवासी बबीबाई सूरजमलजी लुंकड पुण्यतिथीनिमित्त सामाजिक क्षेत्रात केलेल्या उत्तंग उत्तंग उत्तम कार्याच्या योगदानाबद्दल हा आपणास मनपूर्वक समाजभूषण पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करीत आहे. आपल्या अशाच आदर्शवत कार्यास आदरपूर्वक शुभेच्छा. माननीय श्री प्रवीण शेठ लुंकड, संस्थापक Suraj foundation, doctor Yashwant Toro, chairman G C member, माननीय श्री एन जी कामत, सचिव सूरज फाउंडेशन, सो संगीता पागणी, संचालिका सूरज फाउंडेशन, माननीय श्री अधिकराव पवार, मुख्याध्यापक मराठी माध्यम व सर्व पदाधिकारी सूरज फाउंडेशन. मी पुनश्च एक वेळा मनपूर्वक आपल्या या पुरस्काराबद्दल अभिनंदन करतो आणि आपली अशीच राहणारी ज्योत तेवत राहो, नतमस्तक व्हावं तेवढं कमी आहे पालवीसाठी. पुनश्च एक वेळ मी आपला या कार्याबद्दल सन्मान करतो, अभिनंदन करतो. आणि